नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील कन्हान पोलीस ठाण्या हद्दीत काल मध्यरात्री भीषण अपघात घडला असता स्कॉर्पिओने उभ्या ट्रकला जोरदार धडक दिल्याने एका युवकाचा जागीच मृत्यू झाला असून सात युवक गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची अधिक माहिती अशी की मृत प्रज्वल चव्हाण हा आपल्या मित्रांसोबत चेतन वाडीभस्मे, प्रणय कडू, प्रियांश बावणे, आकाश सोनेकर, ऋतिक चरडे, ऋतिक गडे हे सर्व निमखेडा बोर्डा येथील रहिवासी, तर प्रणय घोडेस्वार हा भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील बोधनी गावचा रहिवासी. हे सर्वजण वर्धा जिल्ह्यातील सिंदी रेल्वे परिसरात तान्हा पोळा सणानिमित्त गेले होते. सण संपवून परत येत असताना रात्री सव्वा दोन वाजताच्या दरम्यान कन्हान पोलीस ठाणे हद्दीत स्कॉर्पिओ गाडी चालकाने उभ्या ट्रकला मागून जोरदार धडक दिली. या अपघातात प्रज्वल चव्हाणचा जागीच मृत्यू झाला, तर इतर सात युवक गंभीर जखमी झाले. कन्हान पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. सर्व जखमी आणि मृतदेहाला कामठी उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आलं असून ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. न्यूज एक्सप्रेससाठी नागपूरवरून गौरी गणेश बोरकर यांची रिपोर्ट.